निलंगा तालुक्यातील तुपडी सोनी सांगवी येथे दुपारी ढगफुटी सदृश पाऊस पडला. सुमारे तीन ते चार तास सलग पाऊस असल्यामुळे चाळीस ते पन्नास लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं व निलंगा तुपडी लातूर वाहतूक मार्ग बंद झाला आहे. यामध्ये सोयाबीन, ऊस, उडीद, मूग, तूर शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल होऊन शासनाकडे मदतीसाठी अपेक्षा करत आहे.
निलंगा तालुक्यातील अ, तुपडी या गावामध्ये आलोय. आपण पाहू शकतो अ, घरामध्ये कशा प्रकारचं कालच्या पावसामुळे अ, पाणी गेलेलं आहे. आपण इकडे बघू शकतो, चूल जी आहे ते चूल सुद्धा अ, आता बंद आहे. घरामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आपण अ, मध्ये अ, इकडं बघा. खरं तर या घरामध्ये दररोज अ, त्यांची मुलं असतील, ते स्वतः असतील, कुटुंब असेल, ते दररोज राहतं. परंतु आज ही जी परिस्थिती झाली आहे, त्यांना इथं जागा अ, रिकामी नाहीये. परिस्थिती होती आणि अ, कशा प्रकारे हे नुकसान झाले. काय काय होतं घरामध्ये?
घरामध्ये भरपूर सगळं सामान होतं सर.
हम्म.
सगळं टोटली सामान माझं बरबाद झालं.
हम्म.
मला अडचण आली आता रात्रीपासून जेवाय नाही. आमची म मुलं बाळं लेकरं कोण जेवले नाही.
हम्म.
एवढी मला मोठी अडचण आहे.
काय काय नुकसान झालंय घरातलं?
नुकसान तर माझं पूर्ण मालाचं झालं.
हम्म.
ज्वारी गहू ज्वारी गहू जी धान्य काही बारीक सारीक आहे ते पूर्ण माझं नुकसान झाले. हे का कपाट तसे भिजून गेल्यात, कुठंच नाही. लेकरू होतं बारकं, मी रात्री बाहेर गडबडीनं काढलो जा जाऊन, विलाज नव्हता माझा.
काय मागणी आहे आता शासनाकडे?
तर बघू तुम्ही आता काय द्याल ती घेऊ, काय त्याला अडचण नाही. पण शासनाकडे मागणी माझी काय तर काही नुकसानीची मेहरबानी करत असली तर बघू.
हम्म, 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 हम्म.
हं.
घरात कोणी लेकरं बाळ होते का काल पाणी आल्यावर?
हां, लहान लेकरू होतं माझं मध्ये नातू.
हा, नातू होता.
हं.
बर, मग कालपासून पाणी आल्यावर मग जेवण वगैरे कसं?
जेवण नाही, काहीच नाही, रात्रीपासूनच उपाशी आहो.
उपाशी आहो.
हां,
बर, काय काय कुठं कुठं काय काय होतं घरामध्ये?
पूर्ण घरामध्ये सामानच आहे की पूर्ण.
या पुढे.
हे का हे का बघा आता काय परिस्थिती
हम्म. इथं थोडस दाखवा. हे बघा, अ, यांचं राहण्याच्या सगळी व्यवस्था घराची आहे.
हे बघा घराची परिस्थिती, हं, काय परिस्थिती झाली आहे बघा.
इकडं सुद्धा हा पा अ, जे आहे अ, इथं सुद्धा सगळी यांची राहण्याची व्यवस्था पूर्ण अ, विस्कळीत अ, झालेलं दिसतंय. इथला हा परिसर आहे.
हं. हे पाठीमागे बघा अजून काय आहे.
अ, पाठीमाग यांचं जे धान्य आपण बघू शकतो, हे धान्य या सगळं घरामध्ये पाणी झाले. अक्षरशः हे घर इथं अ, पडायला आलेलं आहे.
हं.
आणि तुपडीच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरात सुद्धा हीच परिस्थिती आहे. लातूर जिल्ह्यात हीच परिस्थिती आहे. आता अ, शेतकऱ्याची हीच परिस्थिती आहे. तर शासनाकडे एकच यांचं मागणं आहे की अ, नुकसान भरपाई जी आहे ते तात्काळ शासनाने द्यावी.
द्यावे. हं.
वाईटपणा पाणी होती.
हम्म.
टोटल सगळा पसारा टाकला बाहेर नेऊन लोकांच्या
हिची भिजली इथपणा पाणी आहे.
हम्म.
घरी.
लोकांच्या घरी आता रातभर इळभर भिजल्यावर कसं राहील?
आता या कोट्यात पाणी आहे, आता सध्या भांडे काढायला ना काही नाही गेले, कोट्यात पाणी आहे.
या किंमत या बघा.
ते बाई रमणा आहे, पुन्हा काढा थोडा थोडा.
आता भांडे हे सगळं दुसऱ्याच्या घरी नेऊन उलटीला माल मालाचं ते फोटो काढून घ्या पाणी.
भिजले आता त्याला काय वाळू तर काय लागलं काय रोजगार करणं ते बाई आई ती बसली समजी वारे पाणी.
विकत आणलेली ज्वारी आहे, डाळ विकत
हम्म.
शेत नाही ना काय नाही.
आणलेली आहे.
का पाऊस आला आणि का व्हायचंय साहेब?
हा, फारच गेले पाणी.
पाणी कच पाणी होतं काढला काय उपयोग लय मोठी लावून
आई, तो का मध्ये बघा की मध्ये पसारा तर काही राहणे समजा वरला चिक झालाय. मध्ये तुम्ही मोबाईलची बॅटरी लावून बघा कसं झालं.
अंधार आहे का मध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
बॅटरी लावू का?
आले मामा.
काय झालं साहेब, पाण्यानं फार नुकसान झाली, काहीच उरेल नाही हो. का का काल सकाळी जेवलेली माणसं जेवाय नाही ना खायला नाही, काय असतं का खावं आता? समधी चौकात पुरं पुरं भिजून गेले नाव नाव.
काय काय अ, गेले वाहून?
आहे वाहून गहू गेले, डाळ गेली,
गहू गेली, ज्वारी गेली, डाळ पाण्यात आहे. तुम्हाला दाखवतो की फोटो काढून न्या तुम्ही साहेब.
अहो, पुरंच काहीच उरेल नाही घरात. बघा की डोळ्यानं किती कुठं का आहे, फार नुकसानी समधीच वाहून गेले काही.
हम्म. बोला.
हां साहेब, आम्ही कसं करायचं आता, कसं जगायचं सांगा. आम्हाला पर्याय नाही आता. का खावं आम्ही? रात्रीपासून लेकरं बाळ उपाशी आहेत. त्याचा काही पर्याय शासनानं केला तरच आम्ही करणार आहोत.
काय झालं होतं नेमकं?
नेमकं अचानक पाणी आलं, घरात घुसलं, आता का करणार आहे? आता सध्या माझ्या घरात काहीच खायला सध्या नाही. माझ्या घरात ताटसुद्धा राहिलं नाही.
तुमच्या गावात किती लोकांच्या घरात पाणी? किती लोकांच्या घरात पाणी गेलं?
दोघा तिघाच्या घुसले.
दोघा तिघा.
हम्म.
सगळी विकत आणलेलं आहे.
एकच आणलं तेवढं खाणं.
सगळं गेले.
सगळं गेले भिजून.
सगळं गेले, शेत नाही, बाडी नाही, अशीच रिकामी, काहीच नाही आम्हाला.
हा, आता काय मागणी शासनाकडे?
आता काय पोटा पोटा काय बघा काय.
बघा आता का देतात आता जे खायला का आता काय का नाही.
हम्म.
विकत लसूण कांदे घेतल्या देखील पाण्यात सगळे गेले वाहून.
हा सरकारनं जरा काळजी घ्यावं.
उपसून पाणी काढले लेकरांना.
पूर्ण मा-
आम्ही लोकांच्या कामाला गेलो, आम्ही घरी नव्हतो.
हम्म.
लेकरांना काढले ते बाई, मुलगा एक मुलगीनं काढल्यात पाणी तिकडे.
आम्ही कामाला गेलतो माय. आम्ही पाण्यात तिकडं आलो, त्या खटकाळीच्या पाण्यात तिकडंच बसलो, देवघरा उचलत आलो.
छोटा मुलगा आहे, मुलगी आहे एक.
हम्म.
त्यांनी थोडं थोडं काय जे असेल ते बारकं बारकं काढल्यात. पुन्हा आल्यावर संध्याकाळी दहा वाजता आम्ही येऊन पुन्हा काढला.
लोकांच्या घरी झोपला.
तिकडे त्या घरात ढीग लावले.
लोक.